लाडकी बहीण योजना आणि या योजनेचा जो नोव्हेंबरचा 17वा हप्ता आहे, या हप्त्याचं वितरण पुढे जाऊ शकतं का? कारण अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येत आहेत. तर त्यामुळे याबद्दल किती सत्यता, म्हणजे असं घडू शकतं का, नोव्हेंबरचा 17वा हप्ता पुढे जाऊ शकतो का? आपली तर विनंती आहे सरकारला की वितरणाचा GR पटकन आणा आणि वितरण सुरुवात करा. कारण आज 4 डिसेंबर आहे, आज गुरुवार आहे, 4 डिसेंबर. जर आपण वितरणासंदर्भात काहीच बोललो नाही तर वितरण हे शेवटला पण जाऊ शकतं, म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पण जाऊ शकतं. आणि त्यावेळेस जर का नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 2 हप्ते एकत्रित दिले तर त्यात काय नवल वाटायला नको, कारण की तेवढा तर गॅपच पडेल. त्यामुळे असं न होता लवकरच GR वितरणाचा यावा हीच विनंती आहे. पहिल्यांदा आपण वितरण पुढे जाऊ शकतं का, अगदी त्यावर मी स्पष्ट सांगणार तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आहे 4 तारीख, आज 4 तारीख आहे, आज आहे गुरुवार. अजूनही आपल्याला कोणताही GR आलेला नाही. काल पण आपण वाट पाहिली, 17व्या हप्त्याचा GR आला नव्हता. आता आपण काय करूयात, एकदा तुम्हाला थोडंसं क्लॅरिटीसाठी सांगतो. डिसेंबरचा महिना पार 31 तारखेचा आहे, परंतु आता 31 तारखेचा डिसेंबर महिना असतो नेहमी. पण एक गोष्ट इथे समजून घेण्यासारखी ही आहे की आपल्याला याला 7 तारखेला सुट्टी असणार आहे, म्हणजे डिसेंबरच्या महिन्यात. आणि आज तारीख किती आहे, 4 तारीख, म्हणजे आपल्याकडे पुढचे 2च दिवस आहेत, म्हणजे शुक्रवार आणि शनिवार हे 2च दिवस आहेत. या 2 दिवसामध्ये जर GR नाही आला, म्हणजे आजचा दिवस सोडून, तर डायरेक्ट 8 तारखेला GR येईल, कारण रविवारी तर सुट्टी आहे, रविवारी कुठल्याही प्रकारे शासकीय GR येत नाही. त्यामुळे शक्यतो आज उद्यापर्यंत GR आणावा या वितरणाच्या संदर्भात, नोव्हेंबरच्या 17व्या हप्त्यासंदर्भात, आणि लवकर वितरण सुरुवात करावे. आणि बघा, माझ्या मते 8 तारखेपर्यंत GR यायला पाहिजे, 8 डिसेंबरपर्यंत. म्हणजे 8 डिसेंबरला कोणती तारीख येईल, सोमवार ही तारीख येईल, सोमवार. आणि मग पुढे मग वितरणासाठी जे आहे कोणत्या सुट्ट्या येत नाहीत, तर तेवढ्यामध्ये जे वितरणाचं जे काही हे आहे, म्हणजे एक GR येईल, त्याच्यानंतर आणखी लाडकी बहीण योजनेचा विभागाचा GR येईल, आणि नंतर मग वितरणाच्या संदर्भात जे अपडेट येईल मग नंतर वितरण सुरू होईल. पण या प्रक्रियेला जर का विलंब झाला, म्हणजे आज उद्या आणि परवा, म्हणजे शुक्रवार आहे आणि शनिवारी जर वितरणाचा GR नाही आला तर तो 8 तारखेपर्यंत वितरणाचा GR जाऊ शकतो. आणि जर वितरणाचा GR पुढे जात असेल तर वितरण पण पुढे जाईल. आणि दोन दोन विभागांना जर GR काढले वेगवेगळे तर मग तर आणखी विचारू नका, त्याच्यामध्ये आणखी 2-4 दिवस वाढू शकतात. त्यामुळे असं घडू नये. प्रचंड लाडक्या बहिणी ज्या आहेत तर या 1500 रुपयाचा उपयोग त्यांच्या मुलांची ट्युशन फीस, शाळेचा खर्च आणि इतर आरोग्याविषयक महत्त्वाच्या गोष्टीवर खर्च करतात. त्यामुळे त्यांना तो निधी वेळेवर मिळावा एवढीच विनंती आहे. आणि या एकंदरीत नोव्हेंबरच्या हप्त्याचं जे डिसेंबरमध्ये जे वितरण होत आहे तर याच्या शेवटच्या तारखेला जाऊ नये, कारण की 21 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कोणत्याही निमित्त या योजनेचं जे वितरण आहे, कारण ही योजना फार वर्षापासून चालू आहे, म्हणजे मागच्या 1-1.5 वर्षापासून चालू आहे, तर त्यामुळे या योजनेला अगोदर चालू आहे, त्यामुळे वितरणाला काही अडचण तर येणार नाहीच. परंतु असं म्हणजे जास्त पुढे या आठवड्याच्या या महिन्याच्या एंडिंगला न्यायचं आणि मग नंतर 2 हप्ते एकत्रित द्यायचं, तर ते 2 हप्ते ॲडव्हान्स नाही व्हायले, 2 हप्ते उलट गॅप पडायला, तर तसं होऊ नये आणि वितरण हे 11 डिसेंबरपर्यंतच व्हावं अशी विनंती आहे. किंबहुना 11 डिसेंबरच्या अगोदर झालं तर बरं होईल, म्हणजे 9 किंवा 10 तारखेच्या दरम्यान जर झालं तर खूप चांगलं होईल. पण याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि या योजनेच्या संदर्भात जो GR आहे तर तो लवकरात लवकर यावा आणि तो GR येईल अशी आपण अपेक्षा करूयात. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.